नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख प्रकरणामधील कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजून सुद्धा फरार आहे आणि तो आरोपी जिवंतच नाही आहे, तो आरोपी मेलेल्या अवस्थेत आहे. मित्रांनो, याच्याबद्दलची धक्कादायक माहिती काय आहे आणि याबद्दलची जर सखोल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध महत्त्वपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, कृष्णा आंधळे म्हटलं की संतोष देशमुखांची हत्या आठवते आणि कृष्णा आंधळेनं जे त्या हत्येच्या पाठीमागे राहून काम केलं होतं, कशा प्रकारे संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्यांना मारण्यात आलं आणि हे सगळे जे होते ते मारण्यामध्ये दंग होते, परंतु कृष्णा आंधळे हे सगळं होताना व्हिडिओ प्रूफ काढत होता, व्हिडिओ काढत होता त्या गोष्टीचे आणि मजा घेत होता. कृष्णा आंधळेनं त्याच्या गावातील मोकारपंथी या ग्रुपवर सुद्धा, तो गावचा ग्रुप होता किंवा कुठला ग्रुप होता, परंतु मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ टाकले आणि ते व्हिडिओ टाकले आणि त्या व्हिडिओमधून संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारलं जातंय याचे सगळे परिचिती त्या व्हिडिओमध्ये लोकांना तो सांगत होता. बघा, आमच्या नादी लागाल तर अशा प्रकारचे तुमचे हाल होतील, अशा प्रकारची दहशत निर्माण करण्याचा या सगळ्या आरोपींचा डाव होता. परंतु मित्रांनो, यामध्ये आता कृष्णा आंधळे हा बरेच दिवस झालं फरार आहे. कृष्णा आंधळेचा शोध कुठेही लागत नाहीये, ना पोलिसांना लागतो, ना सीआयडी लागतो, ना एसआयटी लागतो. मग प्रश्न हा पडतो की कृष्णा आंधळे नेमका कुठं गायब झाला, कृष्णा आंधळे हा कुठं गायब झाला त्याची माहिती कोणालाच नाही आहे. परंतु कृष्णा आंधळे हा मेलेलाच असेल, मेलेलाच असणार 100%. कारण जर जिवंत असता तर कुठं ना कुठं त्याचे व्हिडिओ आले असते, ऑडिओ आले असत्या, काहीतरी क्लिप आली असती, सीसीटीव्ही दिसले असते, कुठंतरी काहीतरी त्याचं सापडलं असतं. कारण आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठलीही घटना घडली तर त्याचा शोध अगदी लवकरात लवकर लागतो. आतंकवादी जरी येऊन गेले तरी सुद्धा ते आतंकवादी नेमके कुठले होते, कुठून कसे इथं आले, सगळा शोध लागतो. परंतु कृष्णा आंधळेचा शोध हा लागत नाही आहे. कृष्णा आंधळेला कुठंतरी मारून टाकलेला असावं, नाहीतर तो कुठंतरी अशा ठिकाणी असावा ज्या ठिकाणी त्याचा कुठेही संपर्क कोणाशीही येत नसावा, नाहीतर तो पोलिसांच्या नजरेतून बचूच शकत नाही. अतिशय धक्कादायक आहे, एखाद्या माणसाला क्रूरपणे मारलं जातंय आणि त्या क्रूरपणे मारलं जात असून सुद्धा हे सगळं व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत, व्हिडिओ सगळे मोबाईलमध्ये कैद आहेत, प्रूफ आलेले आहेत आणि तरी सुद्धा त्या कैद्यांना, त्या आरोपींना योग्य ती शिक्षा अजून सुद्धा मिळालेली नाही आहे. 4 महिने होत आलेले आहेत या गोष्टीला. संतोष देशमुखांची हत्या अगदी क्रूरपणे झाली, वेगवेगळ्या शस्त्राने अस्त्राने वार त्यांच्यावर करण्यात आले, तोंडावर लघुशंका करण्यात आली, वेगवेगळ्या गोष्टीने निर्घृणपणे हसत हसत त्यांना मारण्यात आलं. ते विनवणी करत होते, शेवटचे शब्द त्यांचे होते की माझ्या लेकरांसाठी मला जिवंत ठेवा, परंतु या नराधमांनी ऐकलं नाही आणि त्यांना हाल हाल करून मारण्यात आलं, गाडीला बांधण्यात आलं आणि यांच्या आरोपींना अजून सुद्धा कुठलीही योग्य शिक्षा मिळाली नाही. न्यायालयात जरी हा खटला चालू असला तरी सुद्धा न्यायालय हा याच्यामध्ये किती नेमकी या आरोपींना शिक्षा देणार, कोणती शिक्षा देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अंजली दमानिया यांनी सुद्धा न्यायालयावर प्रश्न विचारले होते न्यायाधीशावर. जो न्यायाधीश हे सगळं प्रकरण चालवत आहेत त्या न्यायाधीशांचे फोटो म्हणजे या आरोपीमधून सह आरोपी करा अशा प्रकारची मागणी ज्या पोलिसावर आहे, PI Rajesh Patil यांच्यावर आहे, त्या राजेश पाटलांसोबत न्यायाधीशांचे फोटो होळी खेळतानाचे समोर आले होते. म्हणून मित्रांनो, या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेचा कुठेही शोध लागत नाही आणि कृष्णा आंधळे तर सोडाच, परंतु जे आरोपी सध्या आहेत त्यांना सुद्धा योग्य शिक्षा द्यायला वेळ लागत आहे, परंतु शिक्षा ही मिळणारच आहे. न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मारेकऱ्यांना शिक्षा ही मिळालीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल, कृष्णा आंधळेबद्दल, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.